करावी, कारण आजचा जो युवक आहे तो बेरोजगार आहे, मजुरी करून उपा कसं तरी चरितार्थ चालवण्याचा प्रयत्न करतो, पण अशातच आता निसर्गानं हा फटका दिला आहे. शासनानं मात्र फटका देऊन एवढं मात्र निश्चित आहे. काय सांगाल तुम्ही?
अहो, आमचं तर सगळं घर घर पाण्यात आहे, सगळं काही सुद्धा राहिलं नाही आमचं. बॅलर ही सगळं पाण्यात गेलं. तर आता आम्हाला परपंचच नाही म्हणलं नाही काही, सगळं वाहून
सरपंचच नाही तिचा काय. काय घरातच नाही.
भांडी कुंडी सगळीच वाहून गेली.
गेलेलं. भांडी सुद्धा आमची तशीच गेले ती, काहीच घर काही
या घर दिसतं की इथनं.
इथनं दिसतंय का पूर्ण पडलंय पडलंय सगळं पूर्ण घर.
इथून दिसतंय समोरनं, पण घर तिरकं दिसतंय सगळं, काहीच राहिलेलं नाही.
हा, तो का ती पाण्यातलं घर.
नुसतं पाणीच आहे त्याच्यात घरात, अजून बी पाण्यात.
अर्ध्या लोकांच्या जेवते तिथे.
आता लोकांच्यातच जेवण करता, माणसं देते ती सगळी जेवते ती, देते
आजचं भागलं तर उद्या तर काय करायचं? आजची रात
घेतला फोटो घराचा, फोटो घेतला घराचा.
ती, खाता सगळं सगळं काही सुद्धा राहिलेलं नाही. पडल म्हणून सगळं काहीच नाही, म्हणजे काहीच नाही त्याच्यात राहिलं.
पाणी साथ देत नाही. आज पाच मिनिटात तरी पाणी बका बका येत होतं, दोन दिवसांनी करायचं.
सगळं जनावर सुद्धा आम्ही तिकडं, चार माणसं जनावर सगळी, सासू सासरं तिकडंच होत. आम्ही सासू सासऱ्याला बी चालायला येत नाही, काय नाही एवढं. सगळी ओढीत बाहेर बाहेर काढला, सगळी निघला, काहीच राहिलेलं नाही आमचं, सगळं जागच्या जागीच आहे.
ओढत ओढत बाहेर काढले. आजचं भागलं, उद्याचं कसं करायचं?
उद्याचं कसं करायचं आता आम्हाला?
रात सुद्धा उजडायची येत नाही.
भ्या वाटतं आधीच, इथे इकडं पाणी येतं का कोणीकडे येतं
अहो इचू काट्याचं लय भीती आहे.
साप येतात पाण्यात.
साप. काहीच अजून लोकांची ह्यांचे ह्यांचे सगळ्याचे निघले ते, आमचं अजून पाण्यातच आहे घर, बाहेर सुद्धा नाही अजून. आम्ही ते काहीच केलेलं नाही अजून, पाणीच आहे आमच्या घराला अजून सुद्धा.
आता सध्या पाण्यातच आहे.
अजून हो का इथून तुम्ही बघा दिसतंय घर इथून कोपऱ्यावर, सगळं पाण्यातच आहे.
पाण्यात आहे, पूर्ण पाण्यात आहे. इथनं इथनं दिसतंय बांधकाम.
ही व्यथा जी आहे, हे अश्रू जे आहे, त्यासाठी शासनानं आता हे पुसण्यासाठी तातडीनं मदत करण्याची गरज आहे.
पूर्ण पाण्यात आहे, काय सुद्धा नाही त्यांचं सामान सगळं आतच आहे, काय सुद्धा नाही काढता येत नाही. मग आता हे कधी आटते आणि कधी नाही, कधी पसारा निघायचा त्यांचं काय सामान आता सगळं
सध्या
राहिलंय का काहीच नाही त्यात.
हा.
माणुसकी म्हणून गावातील असतील किंवा आसपासचे असतील ते मदत करतायत, परंतु जो संसारच आता उठला आहे तो संसार बसवण्यासाठी शासनानं तातडीनं मदत करणं गरजेचं आहे.
हाय का राहिलंय ती काय नाही वर राहिले ह्यांच्या घरात काय सुद्धा नाही.
ये बाई.